बॅरिकेडचा काही उपयोग नाही, लोक त्याच्या आत येऊन गेले.
सगळ्या गाड्या लागल्याशिवाय गाड्या सुटणार नाही, त्याची नोंद घ्या. थांबा पंच, चला तयार का? दोरी सोडा, दोरी सोडा. 1, 2, 3. पंचांनी वेळीच ती दोरी खाली सोडायची, बैलांच्या पायांमध्ये येऊन देऊ नका. दोरी धरा रे पंच. गाड्या रेषेत लागल्या की दोरी खाली सोडून द्या.
हा, कशासाठी? यांना सांग, यांना सांग, कोणाला तरी स्टेजवर बोलवायचं.
चला आताच बैलगाडीचा चौथा गट सुटला आहे.
कल्पेश कोळीकर स्टेज जवळ या, कोणतरी वाट बघतोय तुमची.
यानंतर बैलगाडीचा पाचवा गट सुटेल. बैलगाडीच्या पाचव्या गटामध्ये नील किरण घरत वरंडे, आद्विक सागर पोईलकर सांडगोटी, आत्माराम कृष्णा मानकर बोरपाडा, पिंकी भालचंद्र रानवडे वरंडे, मधुकर आत्माराम पाटील बेली, नरेश अनंत वर्तक सांडगोटी, भूषण नवीन पाटील कामार्ले, आराध्य सचिन शिंदे उसर, आदित्य रवींद्र पाटील कुरुळ अशा या गाडीवानांनी आपल्या गाड्या तयार ठेवायच्या, स्कॅनिंग करून गाड्या तयार करायच्या. आताच बैलगाडीचा चौथा गट गेलाय. यानंतर बैलगाडीचा पाचवा गट सुटेल. यामध्ये नील किरण घरत वरंडे, आद्विक सागर पोईलकर सांडगोटी, आत्माराम कृष्णा मानकर बोरपाडा, पिंकी भालचंद्र रानवडे वरंडे, मधुकर आत्माराम पाटील बेली, नरेश अनंत वर्तक सांडगोटी, भूषण नवीन पाटील कामार्ले, आराध्य सचिन शिंदे उसर, आदित्य रवींद्र पाटील कुरुळ.
निकाल निकाल द्या.
दे
2चा झाला ना, 3 नंबरचा द्या.
3 नंबर, 3 दे माझ्याकडे.
हा
सोड सोड,
मध्ये बैलांना मारू नका.
त्या बाजूला थोडा.
हो, आता आपण काय करणार इथून?
एक पाय तिकडे घेतो मी, घे तिकडे.
थांबा जवळ आहे ते.
विनायक तिकडे होत असे.
बघा आम्हाला इथे कॅमेऱ्यामध्ये दिसतंय, कोणी बैलांना बाहेरून मारू नका. वारंवार आम्ही सांगतोय. एक गाडी आधीच बाद केलेली आहे पहिला नंबर घेऊन सुद्धा, बाकीच्या गाड्या सुद्धा बाद होतील याची नोंद घ्या.
हा काय टायमिंगला गाड्या लागलेल्या आहेत त्या, असं कसं होईल? त्या लावा आता कमिटी ज्यांनी लावल्या त्यांनी सांगायला पाहिजे ना बदली, त्याशिवाय नाही बदली होणार ती.
गौरव, गट नंबर 4 वाचला.
हो वाचला, 4 गेला, आता 5 सुटेल, त्याचा 2 वेळा वाचला मी, तो 3चा निकाल पाहिजे मला.
ओके, बस बस, दिला दिला.
गट क्रमांक 3 जो धावून आला यामध्ये कैलासवासी नारायण काशीनाथ ठाकूर नागाव यांची गाडी पहिली आलेली आहे. अशोक गजानन विकास वर्तक चौल यांची गाडी दुसरी आलेली आहे. अशोक गजानन म्हात्रे देवघर यांची तिसरी आलेली आहे. रिद्धी वामन कर्णेकर वणवली यांची चौथी आलेली आहे. तिसरा गट जो धावून आला यामध्ये कैलासवासी नारायण काशीनाथ ठाकूर नागाव यांची गाडी पहिली आलेली आहे. विकास वर्तक चौल यांची गाडी दुसरी आली आहे. अशोक गजानन म्हात्रे देवघर यांची गाडी तिसरी आली आहे. रिद्धी वामन कर्णेकर वणवली यांची गाडी चौथी आलेली आहे. आता चौथा गट बैलगाडीचा सुटलेला आहे. चौथा गट पार झाल्यानंतर बैलगाडीचा पाचवा गट धावेल. पाचवा गट स्कॅन करून तयार ठेवायचा आहे, चेक करून. चला चौथा गट परत यायची वेळ आलेला आहे. चला खाली वाजवा, खाली वाजवा. मधला पट्टा रिकामा करा. चला गाड्या गाड्या, गाडी बरोबर कोणी धावू नका. गाड्या जवळ आल्या, गाडी बाद होईल.
गाडीच्या बरोबर प्रेक्षकांनी कोणी धावू नका, गाडी बाद केली जाईल.
गाडीला मोकळं पळायला वाव द्या, कोणी धावायचं नाही गाडी बरोबर.
गाड्या आलेल्या स्क्रीनच्या समोरच्या लोकांनी बाजूला व्हा.
चला गाड्या जवळ आल्या,
गाड्या जवळ आल्या, बाजूला व्हा, पट्टा बारीक.
मधला पट्टा रिकामा करा. प्रेक्षकांनी मागे बघा, स्क्रीनवर बघत राहू नका. गाड्या जवळ आल्या. प्रेक्षकांनी आपले मित्र नातेवाईक सर्वांनी आपापली काळजी घ्या.
गाड्या जवळ आले, बाजूला व्हा.
चला ती बघा गाडी जवळ आली.
बघा,
चला आला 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 आला.
न मारता सहजरित्या पुढे आलेली आहे एकदम.
चला बघा कशी छोटी छोटी खोंडरं सुद्धा न मारता गाडी आलेली आहे बघा. चला सगळ्या गाड्या परत आल्याची खात्री होऊ द्या. नंबरवाल्यांनी नंबर धरा, सगळे नंबर बरोबर पकडा.
काय आणि अहो आम्हाला पण बरोबर नाही वाटत गाडी बिडी बाद करायला, आम्हाला पण वाईटच वाटतं ना, मग आमचं पण नाईलाज होतो ना कधी कधी, म्हणून कृपया. नाही तुमची मेहनत आमच्या.
सर्व गाड्या गेलेल्या परत आल्याची खात्री करा. गाड्या मोजा.
बोला. 4 नंबर, 3 नंबर 1, हा 8 नंबर वाडेकर 2. नाव सांग मला.
काय झालं तुमचं?
हो, तुम्ही बाहेर नका उडू.
चल परत नाव आहे, असू द्या, थांबा थांबा, मी घेतो.
चला, सर्व गाड्या परत आल्याची खात्री झाल्याशिवाय नव्या गाड्या बाहेर घेऊ नका.
गाड्या यायच्यात ना?
मागून गाड्या अजून येत आहेत.
काही
थांबा, पंचांनी गाड्या किती आल्या त्या मोजा.
आल्या गाड्या बाकी आहेत, थांबा जरा.
चला चला, नवा गट येतोय.
हा घ्या.
प्रेक्षकांनी समोर लक्ष द्या, नवीन गट सुटतोय.